मित्रांनो, साप हा एक निसर्गाचा घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत. दुसऱ्या कोणाच्या युट्यूबला बघून तुम्ही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. आणि मित्रांनो बघा, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, आज आपण एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आलोय. तर सुरुवातीला दादांचा परिचय देऊ. दादा, नाव काय?
दिलीप रामभाऊ जाधव, शिवरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर बघूया आपण साप रेस्क्यूसाठी शिवरेगाव आणि चांदवड तालुक्यामध्ये दादांकडे आलेलो आहे. त्यांनी बघा इथं ही जी अडचण दिसते, अडचणीच्या ठिकाणी एक साप जाताना पाहिलेला आहे. मित्रांनो, घरपर जवळ आहे, खूप धोक्याचं काम असल्यामुळे घाबरलेले असताना दादांनी तातडीने कॉल केलेला आहे. तर बघूया, खूप असे माणसं आहेत. तर आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे, बरणी वगैरे. तर बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते. तर बघूया आपण हळूहळू हे जे एक बागाचे थोम आहे ते बाजूला करण्याचा प्रयत्न करू आणि साप दिसल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, एक ब्लॅक कलरचा इंडियन रॅट स्नेक आहे. बघा, आपण थोडंसं उस्तर पास्तर केल्यानंतर आतमधून बाहेर निघालेला आहे, खूप चिडलेला आहे. बघा, त्यांचा फुसकारण्याचा आवाज बघू शकता, ऐकू शकता तुम्ही. हे बघा, ओ my God. तर आपण बघू शकता धामण सापाचे जे सहा प्रकार असतात ते पण आपण साईडला स्क्रीनवर माहितीसाठी आपल्यासाठी टाकत आहे. मित्रांनो, हा जो साप आहे खूप चपळ आणि खूप भित्रा असतो. त्याला चावू लागल्यास खूप फास्ट पद्धतीने पळत असतो. आणि हा जो साप आहे पूर्णपणे बिनविषारी आहे. तरी पण विषारी बिनविषारी कोणताही साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यावी. कारण साप चावल्यानंतर बघा, माणूस साप चावला या भीतीने निम्मा खचून जात असतो, घाबरलेला असतो आणि कदाचित दात अडकल्यावर गँगरिंग सुद्धा होऊ शकते. म्हणून बघा खूप काळजी घ्यावी.
तू म्हणे काळा आहे म्हणून.
या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर आहे. उंदराच्या शोधासाठी हा साप खूप लांबून सुद्धा आपल्या घरापर्यंत येऊ शकतो. बघा, आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता आपण योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये टाकणार आहे आणि त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप हा एक निसर्गाचा घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत आणि मानव जो आहे मानव गाव सोडून जंगलाकडे किंवा शेताकडे येत असल्याने सगळीकडं त्यांचं जंगल नष्ट होत चालल्यामुळे साप हे आपल्या घराच्या आसपास येत आहेत.
आम्हाला सापांची योग्य प्रकारे माहिती, ज्ञान, अनुभव या गोष्टी अवगत असल्यामुळे आम्ही साप रेस्क्यूचे काम करत असतो. तर बघा, आमचं बघून किंवा दुसऱ्या कोणाचं यूट्यूबला बघून तुम्ही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. काही साप विषारी असतात, काही बिनविषारी आणि निमविषारी पण असतात. बघा, आपण या सापाला योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये पॅक करणार आहे आणि त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिषारी कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. चला, याला आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.